नमस्कार, News 64 अपडेटमध्ये आपले स्वागत. आजच्या ठळक बातम्या. तिरोडा गोरेगाव विधानसभा क्षेत्रातील गरजू दिव्यांग बंधू भगिनींना रविवारी दिनांक 28 जुलै 2024ला स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी बहुउद्देशीय सभागृह, रेल्वे स्टेशन रोड, तिरोडा येथे आमदार श्री विजयभाऊ रहांगडाले यांच्या हस्ते बॅटरीचलित ट्रायसिकलचा वितरणाचा कार्यक्रम संपन्न झाला. दिव्यांगांसाठी बॅटरीचलित ट्रायसिकलचे महत्त्व समजून घेऊन आमदार श्री विजयभाऊ रहांगडाले यांनी त्यांच्या स्थानिक विकास निधीतून 30 बॅटरीचलित ट्रायसिकलचे वितरण केले. गरजू दिव्यांगांना कुणावर अवलंबून न राहता स्वतःची कामे स्वतः करू शकतील, स्वतःच्या अडचणी स्वतः दूर करू शकतील, यामुळे त्यांना आत्मसन्मानाने आणि स्वाभिमानाने जगता येईल. तिरोडा गोरेगाव विधानसभा क्षेत्रातील दिव्यांगांचे मूल्यमापन करून ज्या दिव्यांग व्यक्ती बॅटरीचलित ट्रायसिकल चालवू शकतील अशाच 30 गरजू दिव्यांग व्यक्तींना आमदार विजय रहांगडाले यांच्या हस्ते बॅटरीचलित ट्रायसिकलचे वितरण करण्यात आले. यातील काही दिव्यांग व्यक्तींनी भावूक होऊन आमदार श्री विजयभाऊ रहांगडाले यांना पुन्हा बहुमताने निवडून येण्यासाठी आशीर्वाद आणि शुभेच्छा दिल्या. अशाच बातम्यांसाठी आम्हाला फॉलो करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.